नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे बाप्पाच्या प्रसादाचा शिरा. त्याच्याकरता लागणारं साहित्य आहे बारीक रवा, साखर, काजू बदाम, दूध, विलायची पूड, तूप आणि केळी. केळी जरा पिकलेलीच घ्यायची आहे. चला आता बनवायला सुरुवात करते. कढई चांगली तापली आहे, त्याच्यात टाकून घेते तूप, काजू बदाम, हे चांगले हलवून घ्यायचे. आता टाकायचं आहे रवा. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता हे गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला भाजत राहायचं आहे. रवा आता छान भाजला जातोय गुलाबी रंग येईपर्यंत, कारण साईडला तूप सुटलंय तेव्हा समजायचं रवा भाजला गेलाय. तर रवा होतोय तोपर्यंत मी केळी कापून घेते, कारण केळी जर आपण आधी कापून ठेवली तर ती काळी पडते, ती टाकायच्या आधीच कापायची असते. आता केळी टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे. केळी आपल्याला पिकलेलीच घ्यायची आहे, थोडी कच्ची असली तर आपल्याला पाहिजे तशी चव येणार नाही प्रसादाला. एक वाटी रवा असला तर अर्धी केळी घ्यायची आपण. आता घालून घेते दूध. दूध टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य मी समप्रमाणात घेतलं आहे. रवा बारीक असल्यामुळे एक वाटी दूध घेतलं आहे मी. तुमचा रवा जर जाड असला तर त्याला दोन वाटी दूध लागणार आहे. आता हे आपलं चांगलं भाजलं जातं आहे, तूप सुटलं आहे साईडला. आता याच्यात घालून घेते साखर. साखर टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे. याच्यात तुम्ही बारीक साखरही टाकू शकता. याच्यात टाकलेले सर्व पदार्थ आता व्यवस्थित मिक्स झाले आहेत. आता याच्यात टाकून घेते विलायची पूड.
पूर्ण शिरा होईपर्यंत आपल्याला मंद आचेवरच करायचं आहे सगळं. आता आपला शिरा छानपैकी रेडी झाला आहे. अशा प्रकारे बाप्पाचा प्रसाद आपला आता रेडी आहे. तुम्ही बनवून बघा आणि मला सांगा कसं झालं ते. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.